सूर्यासमोर येणार का शत्रूचा खरा चेहरा? काय असेल सूर्या आणि शत्रूचं मग पुढचं पाऊल? लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेमध्ये खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे तुळजाने सगळ्या बहिणींना हट्ट करून सूर्याची परवानगी घेऊन थिएटरमध्ये सिनेमा दाखवायला घेऊन जाते. त्यानंतर सूर्या सुद्धा तिथे येतो आणि त्या सगळ्यांना सरप्राईज देतो. त्यानंतरच बघायला मिळतात सूर्या आणि तुळजामधले गोड क्षण, जिथे एकमेकांचा हात पकडून दोघे फिल्म एन्जॉय करताना दिसतात. आणि अशातच आता होतं असं की तेजू वॉशरूमला म्हणून थिएटरच्या बाहेर निघून जाते आणि इकडे सगळ्या बहिणी सूर्या तुळजा फिल्म एन्जॉय करत असतात. फिल्म संपते तेव्हा सूर्या तुळजा सगळीकडे शोधायला लागतात की तेजू गेली कुठे. बहिणी ही घाबरलेल्या आहेत की नेमकी त्यांची अक्का गेली कुठे म्हणून. तर बाहेर बघायला मिळतंय की तेजू बाहेर येतेच आणि तिची धडक होते तिच्या शाळेतल्या एका व्यक्तीशी. दोघांची धडक होते आणि त्यानंतर त्यांच्या हातातल्या सगळ्या वस्तू, पुस्तकं खाली पडतात. दोघे मिळून ती पुस्तकं उचलतात. तेवढ्यात दोघांना एकमेकांसोबत बघून तिकडून मागून एंट्री होते शत्रूची, जो की यांना एकत्र बघून त्याला खूप राग आलेला असतो. आणि त्यानंतर तो जोरात आवाज देऊन तेजूपर्यंत पोहोचतो आणि त्या मुलाची गच्चीच पकडतो, त्याचा कॉलर पकडतो आणि तो हाणामाऱ्या करणारच असतो. तेवढ्या तिथे सूर्या सुद्धा पोहोचलेला आहे तेजूला शोधत शोधत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सूर्यासमोर शत्रूचा खरा चेहरा येणार का, की तो अजूनही वाईट वळणावरच आहे, त्याने अजूनही गुंडागर्दी सोडलेली नाही, हाणामाऱ्या सोडलेल्या नाहीत आणि तेजूला तो खूप वाईट वागवतोय हे की पुन्हा एकदा सूर्याला बघून शत्रू आपला डाव खेळणार आणि रंग बदलणार. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.